संघात मी माझी खासदार प्रदीप रावत वहिनींचं सहर्ष स्वागत करतो काही दिवसापूर्वी दादा पण घरी येऊन गेले आणि आम्ही या विषयावरती भरपूर विचार केला एकंदरीत संपूर्ण आपल्या निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आणि मी सुरुवातीलाच वहिनींना आश्वासन नाही खात्री देतो की खडकवासला मतदारसंघातून एक लाखाहून अधिक मोठं मताधिक्य हे महायुतीकडनं आम्ही देऊ आणि ह्याबद्दल या ठिकाणी जे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी हे आश्वस्त करतो की आम्ही हे नक्की करू शकू आणि एकंदरीत माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राची विस्तारक योजनेचं पालकत्व आहे त्यामुळे एक बारामती मतदारसंघातला सगळा आढावा घेऊन मी सांगतो की बारामतीमध्ये आमचा विजय निश्चित आहे सांगितलं की आपल्याकडून एक लाखाचा मतधिक राहील तुम्ही फिरता त्याच्या साधारणपणे सगळ्यात बारामती लोकसभा मतदारसंघात जर विचार केला तर आपल्यापर्यंत कितपत आत्मविश्वास झाला की किती मतधिक असेल

साधारणत भोर तालुक्यामध्ये उतरवलंची एम आय डी सीचा प्रश्न अनेकांनी अनेक युवकांनी त्याची मागणी केलेली आहे पुरंदरच्या विमानतळाचा जो प्रस्तावित विषय आहे त्याच्याविषयी मागणी केलेली आहे असे जे काही विषय आहेत त्याच्याविषयीचा पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करण्याचा मी त्यांना मतदारांना सांगितलेलं आहे यापूर्वी म्हणजे सुप्रिया ताई तिथे अनेकदा खासदार म्हणून आलेले आहेत तुमची टक्कर जी आहे ती अशा व्यक्तीशी आहे की जी संसदेमध्ये त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंबियांची पकडक्ती आहेच तर त्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य नेतृत्व कौशल्य असू दे किंवा यू एस पी याल असं घेऊन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय कारण कुठे ना कुठेतरी तुलना माजी आणि आता होऊन जो उमेदवार अगदी बरोबर आहे पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे तसं मी बारामती तालुक्यातच ता माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती पण बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे जिथे साडेतीन हजार महिला काम करतात मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन पर्यावरण आरोग्य शिक्षण इतर विभागामध्ये पण काम करते अनेक वर्ष आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती मे प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प रागला त्या त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं आहे त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे आणि हाच यू एस पी त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की मा माझ्यामध्ये मी काम करू शकते बारामतीमध्ये तुम्ही बारामतीची लढाई पवार विरुद्ध पवार सुळे विरुद्ध पवार की मोदी विरुद्ध तसं बघायला गेलं तर आदरणीय दादाने जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करत आहोत मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपस्थित कुठेतरी बाहेरचं ठरवलं जाते त्याच्याबद्दल मला याविषयी बोलायचं थँक्यू जसं आपलं तुम्ही किती म्हणत असतात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे हे तुम्ही मान्य करणार मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नात्यानं हे दुर्दैवी आहे आत्ता तुम्ही म्हटलं असतं अनेक मुद्दे आहेत की संसदेमध्ये असा खासदार हवा की त्याला भाषण करता येणार असंही शरद पवार भाषणामध्ये सांगतात तर एक तुमचं जे वक्तृत्व आहे किंवा मांडू अशी एक शंका उपस्थित मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच त्याच्यानुसार मी संसदेत सुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच कारण शेवटी मतदारांची भाषा आम्ही जाणते आणि बोलू शकते आणि मांडू शकते आतापर्यंत तुम्ही कुठले कुठे कुठे अशा पद्धतीचे प्रश्न मांडले म्हणजे ठीक आहे समाजकारणात असताना का होईना कारण शेवटी समाजातले असू देत महिलांचे असू देत ते प्रश्न कुठेतरी मांडायचे असतात मग तुम्हाला तर अगदी घरापासून सुरुवात करावी लागली असेल ती राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळी खरं सांगायचं तर जिथे संधी मिळेल तिथे मांडायचे असतात प्रश्न संधी मिळाल्यानंतर नक्कीच मी मांडेन कुठेतरी भावनिक मुद्दा नाही म्हटलं तरी केला जातो आहे कारण आमचं घर तोडलं वगैरे अशा पद्धतीचं एक आणि त्याचा ठपका जो आहे तो सगळा तुम्ही ज्या पक्षाच्या बरोबर आता जात आहात त्यांच्यावर ठेवून केलं जातं तर या भावनिक मुद्द्यांना घरामध्ये तोंड देताना परिवारामध्ये सुद्धा कारण पवार कुटुंब हे एक तसं एकसंध सगळ्यांनीच पाहिलेलं आहे वेगवेगळ्या वेग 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 कारणांनी निमित्ताने आता ही जी लढाई आहे ही थोडी वेगळी भावनिक पातळीवर पण आहे वैचारिक पातळीवर आहे राजकीय आहे सगळीच आहे आपल्याला माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक आहे निवडणुक म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच त्याच्यामुळे हे होतच राहणार मला विचारायचं हा मागील दोन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पुरस्कृत त्यांना मोठ्या प्रमाणात इथून मताधिक्य भेटलं आता मतदारांना तुम्ही सांगितल्यानंतर मतदारांची प्रतिक्रिया काय आहे आता तुम्ही भेटायला मतदान करा हो मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की माझ्याकडे जेव्हा अजित दादा आले होते तो घडलेला प्रसंगच सांगतो या परिसरातले जवळजवळ अडीचशे तीनशे लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात आज येतं की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का तर मी एकच प्रश्न विचारला जमलेल्या ना सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हटलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात सगळ्यांनी एक मुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत त्यामुळे जेव्हा अशी एक प्रकारची एक युती तयार होते तर तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होतात हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे गेल्या लोकसभेचा मी खडक वाचल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती मला माहिती की मोठं मताधिक्य जे मिळवलं त्याचं कारण एक फार मोठा प्रभावी ब असा बेस इथे बी जे पीचा आहे तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बी जे पीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार माझ्याकडे जेव्हा अजित दादा आले होते तो घडलेला प्रसंगच सांगतो या परिसरातले जवळजवळ अडीचशे तीनशे लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात आज येतं की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का तर मी एकच प्रश्न विचार जमलेल्या सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत त्यामुळे जेव्हा अशी प्रकारची एक युती तयार होते तर तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होतात हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे गेल्या लोकसभेचा मी खडक वाचल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती मला माहिती की मोठं मताधिक्य जे मिळवलं त्याचं कारण एक फार मोठा प्रभावी ब असा बेस इथे बी जे पीचा आहे तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बी जे पीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार हे महायुतीतल्या उमेदवार आमच्या सुमित्राताई यांनाच त्यांच्या घड्याळावरती शिक्का मारणार याच्याबद्दल आम्ही निशंक आहोत भारत, भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या संलग्न म्हणजे संघटना ज्या आहेत तर, आहे तर... तर... वारंवार वेगवेगळे सर्वे केले जातात तर असे सर्वे या मतदारसंघातलं आज निवडणूक झाली तर मताधिक किती दाखवत आहेत काय म्हणजे कुठल्या विषयात मला आता अशा कोणत्याही सर्वेची कल्पना नाहीये पण मला जो काय कल्पना आहे साधारणपणाने त्याच्यावरून मी जे आत्ता बोललो मी साधारणपणाने सहसा फारसं सा बोलत नाही आहे आपल्या लोकांना माहिती असेल मी ज्या खात्रीने सांगतो आहे की खडकवासल्यामधून एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळेल त्याच्यामागं काही गणित आहे की बी जे पी जशी एक अगदी सशक्त इथं आहे तसंच राष्ट्रवादीचं देखील ताकदीचं काम या मतदारसंघात आहे आणि ह्या दोन्हीचं बेरीज त्याच्यावरून चित्र अगदी स्पष्ट आहे मग त्याच्यासाठी मला कोणत्या सर्वेची गरज वाटत नाही आहे

ज्वा विचारसरणी डावी विचार सरनी शाहू फुले आंबेडकर तर कुठला विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार राष्ट्रवादी पक्षाची मी उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे रा शाहू फुले आंबेडकरांचा विचार मी पुढे घेऊन जाणार आहे आम्ही आम्ही सध्या युतीमध्ये आहोत आणि तुम्ही विकासाचा मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत नाही त्याचं उत्तर मी देतो म्हणजे तुम्ही आता पत्रकारात तुम्हाला एक कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी ही देखील शाहू फुले आंबेडकर ह्या विचारानं मानते तुम्ही अशा प्रकारचं काहीतरी द्वैत निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रश्नातून की जणू काही ह्या दोन अगदी वेगळ्या विचारसरणी आहेत आणि ह्या कशा काय एकत्र आलेल्या आहेत ते ही वस्तुस्थिती नाही आहे ही जी काही अशा प्रकारची मांडणी आहे ही ठराविक प्रकारच्या विश्लेषकांनी केलेली महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांनी अशा प्रकारचं एक हे केलं की नाही बाबा ह्यांना उजवं बनायचं यांना डावं बनायचं यांना काय म्हणायचं तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही म्हणा पण आमची जी वाटचाल आहे ही विकासाच्या दृष्टिकोनातून आहे ही अगदी सगळ्यांचा म्हणजे वारंवार मोदीजी सांगतायत की कोणासाठी काम करायचं अगदी शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे त्यामुळे या विचारसरणीमध्ये कोणत्याही प्रकारचा काहीतरी भेद आहे आणि अशा प्रकारचे लोक दोन वेगळ्या टोकाचे विचारची एक माणसं एकत्र आलीत असं मला वाटत नाही नाही मा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनतेतूनच माझ्या उमेदवारीची मागणी होत होती आणि म्हणून मला जनतेने ही हातात घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे जनता हेच कुटुंब बारामतीच हे माझं कुटुंब आहे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे त्यामुळे बारामती हेच कुटुंब आहे माझं त्याच्यामुळे एकटं वगैरे तसं काहीच नाही बनल्यानंतर पहिल्या तीन गोष्टी कुठल्या महिला सक्षमीकरण तर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या पहिल्या दिवसापासून आणि अनेक मागच्या अनेक वर्षापासून मी महिला सक्षमीकरणावरती काम करत आहे शेतकरी सगळ्याच बाजूंनी पिजलेला असतो तर तुम्ही पर्जन्यमान कमी असल्यामुळं तर पावसाच्या प्रमाणात आणि शेतकऱ्यांसाठी मला नक्कीच अनेक गोष्टी करायला आवडतील आणि युवक माझा नोकरीच्या संधी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांना युवकांसाठी मला काम करायचं बहिणी आधीच्या खासदारांना अशी कुठली कामं आहेत जी प्रकर्षानं करता आली नाही पण तुम्ही असून ती कामं पुढे करणार आहात अशी काही खरं कामं सांगता येत किंवा काही मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय किंवा लोकांचे हे मुद्दे आहेत जे आधी नाही सुटली तुम्ही सोडवणार आहात आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे वारंवार येणारे मुद्दे म्हणजे एम आय डीचा मुद्दा जो की नोकरीच्या संधी ज्या युवकांना आणि महिलांना पाहिजे आहेत त्या आणि वेल्ला या स भागामध्ये तसेच विमानतळाचा मुद्दा जो आहे पुरंदरचा तो एक वारंवार समोर येतो अशा प्रकारचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्यांना मी पुढे नक्कीच संधी मिळाल्यानंतर मी लगेच त्याच्या त्याच्यावर काम करण्याचं राजकीय विचारांचे लढरणी राजकीय विचारांची लढाई असली रिंग आहे तुम्ही म्हणता करत सहानुभूती ही गोष्ट टॅकल करण्यासाठी तुम्ही पॉलिटिकल प्लॅन काय आत्ता आहे कारण येस वे ही गोष्ट मान्य करा लागेल कॅंडिडेट म्हणून की काही प्रमाणात सहानुभूतीया मतदार संघात आहे आणि ती प्रत्येकजण वोट्स मध्ये करायचं पर्यंत सुद्धा ती करून होते पण आम्ही आदरणीय दादांनी जे काही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्येच त्यांनी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे लोकांना माहिती आहे की ते त्यांचं काम कसं कशा प्रकारचं आहे आणि लोकांचा विश्वास आहे की ते आता ते जे काम जे बोलतात ते काम करून दाखवतात त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांचा ह्या ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास असल्यामुळे लोक त्या हां मतदान करतील दादांच्या कामाविषयी मात्र बारामतीतून शिकाव होते की ते मलिदा गँगची पुढारी आहेत ना मी म्हटलं ना की मत म्हणजे निवडणुका म्हणलं की आरोप आणि प्रत्यारोप होत राहणार